काय म्हणती साक्षीचं काय चालली पळापळी? बर, कुशालचं काय चाललंय? औषध मारतोय काय बागत होय? आल्या का तन त्या झाडा उडल्यावर जळतं बरं का चिकूचं झाड, उडून द्यायचं नाही उगा बारीक करून असं बरोबर मारायचं तसं. लय बुडात घेऊ नको, बुडातलं खुरपा येईल. कसं काय बाग झाली मस्तपैकी. पाऊस झाला ती एकदम खास वाटायला लागलंय. आणि झाडं बी काल दोन कट केली, या कट केलंय काही आणि ही राहिले अजून. काय होतंय थोडं रानात जरा थोडा प्रॉब्लेम होत होता, त्याच्यामुळं म्हणलं काढावरच. आणि मग विषय असा आहे की हिथं आपण सध्या आता कसं आहे, घरापाशी थोडंसं रान तयार का केलं आहे की बाबा आपल्याला गुरांना घास कडवा जवळची जवळ घरच्यांना न्यायला आणायला. तर ही काय ही एक झाड काढायचे अजून, इथलं एक काढलंय, इथं असा मस्तपैकी पटांगण झालं. आणि इथून असा उभा बांध आणि आपल्याला हे काय इथं कडवाळ केलं आहे गुरांना. आणि काय होतं कडवाळ ही छान पैकी येतंय ना घरापाशी, वज वाह्याला रानातनं लांब पडतं नाही आणायला. मग त्याच्यामुळं मग आपण हे काय ही झाड कट केलंय, आता एवढं राहिलंय अजून. आणि पलीकडलं पण केलंय. आणि आता इथनं हो का भाई परिसर. आणि आपल्याला आता जागा म्हणजे अशी विषय आहे की भरपूर जागा काय खांबा हो काय कडवाळ कसलं भारी आलं या, किती भारी आले बघा. ही एक झाड राहिले अजून, ही झाड ह्या खांबापाशी इथं कोपऱ्यावर लावायचं. म्हणजे त्याचं काय नाही, एक फांदी कापून लावली ना तरी येतं. आणि ही आहे बेलाच झाड आहे, मग ह्या बेलाच्या झाडापासून असा निटूब आहे आपल्याला. मग आपल्याला परिसर एवढा भरपूर होतोय ना. ठीक आहे, इथनं एवढा बांध, इथं झाडा चारी खा खांदायची आणि इथं नारळ चिक्कूची झाडं लावायची. मग इथं ही कडाला ही थोडं काही बेल किती पडल्यात खाली बघितलं का? <laughs> किती परपंडच झाली नाही का, बघितलं का, दिसलं का? मारलं का बागत? आणि काय आता हे गुर गुरांना इथं गोटा, ती पाठीमागची बीत हा पलीकडलं मारती गुरं डरगाळत्यात.
मारवायचं.
अरे लय चांगलं नसतं ती गावात, बिपडतो उकारड्याव. कशाला म्हणलं तणनाशक मार. आणि काय इकडे चालले अजून. आता हे परिसर आपला भरपूर मोठा झाला ना, आहे का नाही? मग एवढ्या ह्याच्यात आपल्याला थोडं कसं होतं, मापात असलं ना त्याची वज राहते. आणि लय ठेवला पसारा की ठेवायचं काय प्रॉब्लेम नाही, पण ती लय गावात आणि हिन उगावतंय बेमापन, त्यामुळं मग आपण कुशालो इथं बी मारा.
ती झाल्या इथं मार. मग काय आपल्याला शेडमध्ये आता शेडचं पत्रा इथं मारलेलं नव्हतं, ते मारला. आता पाठीमागचं तेवढं आपल्याला पूर्ण पॅक करायचं आणि गाडी ट्रॅक्टरला सगळं सावलीला राहतं ना, टॉयली आणि सगळं म्हणजे गाड्या ही सगळं सावलीला राहतं. या काय रिक्षा ही मस्तपैकी आतमधला काही असा पसारा आहे मामाचा. काय नाही करीन तेवढं कमीच आहे दोस्तांनो, किती करा किती केलं तरी तेवढंच आहे पुढं, आणि तेवढं ती संपतच नाही. काम ही माणसाच्या पाठीमागलं कधी संपलंच नाही आणि संपणार बी नाही. बघा इथं असं माटण हिन अडकावलाय.
साक्षी न्यायची न्यायची सा भांडी घास भर तू.
काय चाललंय
पराती तांबी वाटी सर घासून तू म्हणजे डब हे नेलं वाळ्या घाल. जाऊ.
काय चाललंय गाडी?
आज वय पद्मावतीला जायचंय ती पोळ्या.
हा
पद्मावतीला जायचंय वय पदवायला
पदवायला कुठं? पिपळ्याला बाई बिगवन पशी देव आहे काय?
पिपळ्याला. हा हा ते चाललंय पोळ्याचा स्वयंपाक, तिथं जायचंय पोळ्या घेऊन सवासणी इथं पोळ्यांच्या.
बर. हम्म कशाचं काय? बर, पोळ्यांच्या सवासणी आहेत.
हा हम्म मावशी आली या करू लागायला.
ओके. बर, मावशीला काय बाबा?
मावशीला बोलून घेतलं होतं.
बर, मग कवा शिक जायचं या?
म्हणजे का आता निघायचं अजून नाही अर्ध्या तासाने. झालं का सगळं, आता नुसतं पोळ्या राहिल्या तर करायच्या.
अर्ध्या तासात. बर, हर्षदाच काय चाललंय? हर्षदाची आंघोळ झाली वाटतं आता शिक. हा टकाटक मध्ये. साक्षीचं काय चाल बघा, साक्षीचं काम हो का असं आहे. मग तुम्ही म्हणता साक्षीला का वराटता? बघितलं का साक्षी अंदाज घेते माणसाचा आणि निवांत मोबाईलवर बघत बसती. इकडे मम्मी पार पोळ्या करायला किती जॅम झाली बाहेर. आणि अंदाज घेते माणसाचा, बाबा कोण येतंय का आपल्याकडं कोण नाही.
काम करून बसले मी का
हा ती काम करून काय काम केलं का तो? काय काम केलं दाव बरं?
नाही काय केलं मी, काहीच नाही केलं म्हणा.
काय दाव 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 काय काम केलं बघू बघू काय काम केलं तो बघू. हा माणसाने म्हणल्या मग लय पळती आहे का नाही? हा.